नातं म्हणजे केवळ दोन व्यक्तीमधील संबंध नसतो, तर तो एक भावनिक बंध असतो. प्रेम, आपुलकी, विश्वास आणि समजुतीने गुंफलेला. आपण अनेकदा डिव्होर्स हा शब्द फक्त नवरा बायकोंच्या ताटातुटीसाठी वापरतो, पण खरं पाहिलं तर अशा प्रकारचा तुटावा इतर नात्यामध्येही दिसून येतो. जसं की भावंड, पालक, मुलं, जिवलग मित्र. या सगळ्या नात्यातही कधी न विसरणारी दुरावा कधी ना कधी येतो. बोलणं थांबतं, नजरा चुकतात आणि ओळखीचं नातं अनोळखीकडे झुकतं. हा पण एका प्रकारचा भावनिक डिव्होर्स असतो. आपल्या दैनंदिन जीवनात वेळ कमी आणि स्पर्धा जास्त असते. त्यामुळे इगो, व्यस्तता आणि सततच्या अपेक्षांमुळे नात्याला लागणारा वेळ आणि समज कमी होऊ जातो. बहीण भाऊ असोत, आई वडील आणि त्यांची मुलं असोत, सगळ्यांना वाटतं की समोरच्याने समजून घ्यावं, पण कोणीच पुढाकार घेत नाही. त्यामुळे नात्यामध्ये अंतर वाढतं आणि मग एक दिवस असा येतो, त्या दिवशी काहीतरी असं होतं आणि सगळंच तुटेनासं होतं. बहीण भाऊ असोत, आई वडील असो किंवा त्यांची मुलं असोत, सगळ्यांना वाटतं की समोरच्याने समजून घ्यावं, पण कोणीच पुढे येत नाही. त्यामुळे नात्यामध्ये अंतर वाढतं आणि मग एक दिवस असं काहीसं होतं की समोरचा आपलासा वाटणं बंद होतं. कधीकधी क्षुल्लक गोष्टीपासून सुरू झालेला राग, वाद आणि गैरसमज इतका वाढतो की त्या नात्याचं मूळच हादरतं. जे नातं कधी काळी आपल्या जगण्याचा आधार होतं, तेच नातं तुटून जातं. हे तुटणं कागदावर नसतं, पण मनात खोलवर असतं, सतत बोचणारं आणि खंत देणारं असतं. अशा नात्यांचा डिव्होर्स फारच वेदनादायी असतो, कारण त्याला कुठलीच समजूत किंवा न्यायालयीन सुनावणी जोडू शकत नाही. या सगळ्याचा एकच उपाय म्हणजे संवाद, थोडी समजूत, थोडं माफ करणं आणि थोडं प्रेम देणं. नातं टिकवायचं असेल तर मी बरोबर आणि तू चुकलास हा दृष्टिकोन सोडावा लागतो. कारण कोणतंही नातं परिपूर्ण नसतं, पण ते जपता आलं तर आयुष्य खूपच सुंदर होतं. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.